नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे पालेभाजी. खूप सुंदर पालेभाज्या येतात आजकाल, म्हणजे ताज्या एकदम भारी. त्याच्यापासून आज आपल्याला भरपूर आपल्या शरीरासाठी उपयोगी पडणारी रेसिपी बनवायची आहे. त्यासाठी मी काय घेतलेलं आहे, पालक आणि शेपू. पालकमध्ये कॅल्शियम, विटामिन, प्रोटीन भरपूर प्रमाणात असतं आणि शेपूमध्ये सुद्धा आपल्याला वात पित्त रोगनाशक असं त्याच्यापासून खूप फायदे होतात आपल्याला. आणि शेपूसुद्धा आपल्या शरीरासाठी तेवढीच महत्त्वाची भाजी आहे. शेपूने आपल्या पोटामध्ये काही विकार असतील ते सुद्धा बरे होतात आणि वाताचा प्रकारसुद्धा बरा होतो. आता पालक निवडून झालेली आहे, आता शेपूही आपल्याला निवडून घ्यायची आहे. शेपू कशी निवडायची, पालक कशी निवडायची हेही दाखवलेलं आहे. कारण आजकाल मुलींना कामाच्या गडबडीत असतात, ऑफिसला जायच्या, त्यांना झटकन पटकन होत नाही. त्यामुळे अगोदर तुम्ही ह्या पालेभाज्या साफ करून ठेवल्या तर ऐन वेळेस पटकनी पदार्थ बनवता येतो. आता निसून झाल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत पालेभाज्या. पालेभाज्या सगळ्या व्यवस्थित खळखळून 2-3 पाण्याने धुवून घ्यायच्या. आता पालक धुवून एका पॅनमध्ये ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला आणि उकळी घ्यायची आहे. जास्त उकळायचं नाही, फक्त पाण्याला उकळी आली का गॅस बंद करायचा आहे. आपल्याला छान हिरवीगार भाजी बनवायची आहे. आता पाणी उकळलेलं आहे आणि पालक आपला छान उकळून झालेला आहे. पहा, गाळून घ्यायचं आहे पाणी पालकाचं आणि ते पाणी फेकून द्यायचं नाही, आपल्याला वापर करायचा आहे रेसिपीमध्ये. आता पाणी गाळून घेतल्यानंतर थंड पाण्याने आपल्याला ठेवून घ्यायचं आहे पालक आणि थंड करून घ्यायचं आहे, म्हणजे पालक हिरवागार राहतो, काळा पडत नाही. आता शेपूही आपली स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आपल्याला बारीक कापायची आहे. मैत्रिणींनो, कापण्याच्या आधी भाज्या स्वच्छ खळखळून 2-4 पाण्याने धुवा, कापल्यानंतर धुवू नका.
कापल्यानंतर धुतल्याने त्याच्यातलं जीवनसत्व निघून जातं, म्हणून आधी आपल्याला भाज्या छान धुवून घ्यायच्या आहे आणि मगच कापायची आहे. आता आपली शापूसुद्धा कापून झालेली आहे बारीक बारीक. आता पुढच्या कृतीला आपण सुरुवात करू. काय करायचं आहे, एक कढई ठेवून घ्यायची आहे गॅसवरती आणि आपण त्याच्यात मका वापरलेला आहे. एक छोटी वाटीभर मकाचे दाणे घेतलेले आहेत. मक्यामध्ये सुद्धा छान जीवनसत्व असतात आपल्या शरीरासाठी, त्यामुळे मक्याचा सुद्धा वापर केलेला आहे. आणि ह्या सीझनला मकाही भरपूर छान कोवळा असा मिळतो आपल्याला. तो भाजूनही खाऊ शकता, उकडूनही खाऊ शकता आणि अशा रेसिपीमध्ये सुद्धा टाकू शकता. आता आपल्याला मक्याचे दाणे छान भाजून झालेले आहे. हे पहा, त्याच्यावरती थोडे थोडे डाग पडलेले आहेत. याचा अर्थ आपले मक्याचे दाणे छान भाजले जात आहेत आणि कोवळे दाणे असल्यामुळे भाजायला काहीही वेळ जात नाही मक्याच्या दाण्यांना. आता थोडंसं आपण तेल घालून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा तेलामध्ये छान घोळवायचं आहे मक्याचे दाणे आणि काढून घ्यायचं आहे, कारण 2 सेकंदसुद्धा मक्याचे दाणे भाजायला लागत नाही. आता परत थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे एक चमचाभर आणि 2 चमचे आपण पोहे खातो तेवढी बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. अगदी वेगळी रेसिपी आहे मैत्रिणींनो, व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला नक्कीच कळेल ही रेसिपी कशी बनवली. आता आपलं बेसन पीठसुद्धा भाजून झालेलं आहे, पहा कलर बदललेला आहे. ते सुद्धा एका भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि परत कढई तीच ठेवायची आहे आणि तेल घालायचं आहे 2 चमचे आणि जिरी मोहरीची फोडणी द्यायची आहे. थोडासा लसूण 7-8 पाकळ्या ठेचून घालायच्या आहे. हिरवी मिरची लाल झालेली त्या 2 कापून घातलेल्या आहे आणि एक कांदा आहे मोठा तो सुद्धा कापून घातलेला आहे. परतून घ्यायचा आहे लाल होस तोपर्यंत आणि पुढची काही वस्तू आहेत त्या घालायच्या आहेत. आता झालेला आहे कांदा लाल आणि आता एक टॅमॅटो तो सुद्धा बारीक कापलेला आहे तो सुद्धा घालून घ्यायचा आहे आणि त्याला सुद्धा मऊसत होस तोपर्यंत आपल्याला फ्राय करायचा आहे. म्हणजे छान असा घोळला जातो आपल्या कांद्यामध्ये.
झालेलं आहे. आता आपण घालायचं आहे त्याच्यामध्ये ठेचा हिरव्या मिरचीचा घालून घेतलेला आहे आणि बाकीचे मसालेसुद्धा घालून घ्यायचे आहे. आणि हे आहे आपला मका आपण भाजून घेतलेला, तो थोडा क्रश करून घातलेला आहे. मसाले कोणते घातलेले आहे? हळद आणि कांदा लसूण मसाला, बाकी काही घालायचं नाही कारण आपण ठेचा घातलेला आहे हिरव्या मिरचीचा. चवीनुसार मीठ, आलं लसूण आणि हिरवी मिरची त्याचा ठेचासुद्धा घालून घेतलेला आहे, त्यामुळे छान त्याला चव येते. आता आपली शापू कापून ठेवलेली ती सुद्धा घालून घ्यायची आहे. शापूच्या भाजीला अजिबात वेळ लागत नाही शिजायला, पहा पटकन आळली जाते आणि सुंदर अशी आपली भाजी पटकन शिजली जाते. आपण आता पूर्ण हलवून घेतल्यानंतर व्यवस्थित मसाल्यामध्ये घोळून घेतलेली आहे. आता थोडा वेळ झाकण ठेवू, 2 मिनटं. वाफ आलेली आहे, काढून घ्यायची आहे आणि परत एकदा परतून घ्यायचं आहे. आता याच्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं नाही. हे घातलंय भाजलेलं बेसन पीठ आणि ते सुद्धा आपल्या भाजीत घोळवून घ्यायचं आहे. बेसन पिठाने किंवा आपलं क्रश केलेले मक्याचे दाणे यांनी भाजीला थिकनेसपणा छान येतं आणि चवही छान लागते, घट्ट होण्यास मदत होते भाजी. आता आपली पालक प्युरी आहे ती सुद्धा घालून घ्यायची आहे, मिक्सरला वाटून घेतलेली. हिरवीगार छान पालक राहिलेली आहे कारण आपण थंड पाण्यात धुवून घेतलेली आहे. आता मिक्स करून आपल्याला झाकण वगैरे काहीही ठेवायचं नाही. सगळे मसाले पदार्थ मिक्स झाल्यानंतर आपल्याला पाणी घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पालक प्युरी करून घेतलेली ते विसळून घालून घ्यायचं आहे आणि किती घट्ट हवं आहे, पातळ हवं आहे त्याप्रमाणे पाणी घालायचं आहे, कारण आपण त्याच्यामध्ये बेसन पीठ आणि मक्याचं क्रश केलेलं घातलेलं आहे, तर छान घट्ट व्हायला मदत तर होतेच, पण भाजीही चवीला अप्रतिम अशी लागते. मैत्रिणी नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा.
तुम्हाला ही भाजी नक्कीच आवडेल आणि आठवड्यातून 4 वेळा तर नक्की कराल, कारण पौष्टिक भाजी आहे आणि भाज्याही आपल्या हिरव्यागार आता ताज्या ताज्या मिळत आहेत. नक्कीच करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. मैत्रिणी, व्हिडिओ कुठून पाहता ते सुद्धा सांगा. माझ्या रेसिपी आवडतात का? आवडल्यास एक कमेंट करा जरूर. बाय मैत्रिणो, भेटूया आता अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मला कमेंटमध्ये जरूर कळवा ही वेगळ्या प्रकारची भाजी तुम्हाला कशी वाटली. शेपू, पालक आणि मक्याचे दाणे अगदी भन्नाट रेसिपी आहे, पौष्टिक. मुलांना खाऊ घाला, तेवढीच मोठ्यांसाठी सुद्धा तेवढीच पौष्टिक आहे. Bye bye.